खासदार विशालदादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली संभाव्य पूर परिस्थितीबाबत बैठक संपन्न. SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या मंगलधाम येथे संभाव्य पूर परिस्थितीबाबत आढावा बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी, आयुक्त शुभम गुप्ता, आमदार डॉक्टर विश्वजित कदम, जिल्हा मध्यवर्ती बँक उपाध्यक्ष जयश्रीताई पाटील, जितेश कदम, वीरेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत SANGLI मिरज आणि कुपवाड महापालिका क्षेत्रातील पूर परिस्थिती आणि प्रशासनाने केलेली उपाययोजना याबाबत बैठकीत चर्चा करण्यात आली. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांनी माहिती देऊन पूरबाधित नागरिकांनी घाबरून जाऊ नये, प्रशासनाने सर्व तयारी पूर्ण केलेली असून एन डी आर एफ, भारतीय सेना, मनपा अग्निशमन दल यांच्या माध्यमातून पूरबाधित नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्यात येणार आहे. पूर परिस्थिती नियंत्रणाखाली असल्याने नागरिकांनी प्रशासनाच्या सूचनेचं पालन करून सहकार्य करावं असं आवाहन यावेळी करण्यात आलं आहे. मनपा क्षेत्रात पूरबाधित नागरिकांना स्थलांतर करून त्यांना सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत, अशी माहिती यावेळी माननीय शुभम गुप्ता आयुक्त यांनी दिली आहे. मनपा प्रशासन सज्ज असून सर्व अधिकारी कर्मचारी पूरबाधित क्षेत्रात कार्यरत आहेत. यावेळी महापालिकेचे पदाधिकारी, माजी नगरसेवक उपस्थित होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.